मान गंगे तिरी एक गोंदावले सुंदर गाव, मान गंगे तिरी एक गोंदावले सुंदर गाव, सद्गुरु ब्रह्मचैतन्य दैवताचे नाव, सद्गुरु ब्रह्मचैतन्य दैवताचे नाव.
सर्वांना सप्रेम श्रीराम समर्थ. समर्थ सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांना अभिवादन करूयात आणि त्यांच्या चरित्रातला कथाभाग पाहूयात. जयाचा जनी जन्मनामार्थ झाला, जयाने सदावास नामात केला, जयाच्या मुखी सर्वदा नाम कीर्ती, नमस्कार त्या ब्रह्मचैतन्य मूर्ती. समर्थ सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. श्रीराम समर्थ. श्रोते हो, गुरुकुल शिक्षा यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण सर्वजण समर्थ सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचं चरित्र क्रमशः विविध प्रसंगांच्या माध्यमातून अभ्यासतो आहोत. गोंदवल्याला गोविंदबुवा या नावाचे एक सद्गृहस्थ होते. त्यांच्या दृष्टीमध्ये फार मोठं पण वाईट असं सामर्थ्य होतं. एखाद्याच्या शेतात चांगलं पीक आलेलं असलं आणि गोविंदबुवांनी ते पाहिलं आणि म्हणलं की वा, किती छान पीक आलं आहे, असं म्हणलं की ते सगळं पीक आपोआप नासून जायचं किंवा जळून जायचं. एखाद्याच्या मळ्यात भाजी चांगली आली असेल आणि ती भाजी जर गोविंदबुवांनी पाहिली आणि म्हणलं की वा, किती चांगली भाजी आली आहे, की सर्वच्या सर्व भाजी जळून जायची. गावातल्या सगळ्या लोकांना या गोविंदबुवांची भीतीच बसली होती. श्री ब्रह्मचैतन्य महाराजांना सुद्धा गोविंदबुवांच्या या दृष्टीदोषाबद्दल माहिती होती. गावातले बरेच लोक श्री ब्रह्मचैतन्य महाराजांकडे यायचे आणि या गोष्टीबद्दल नेहमी तक्रार करायचे. कोणाला विंचू चावलेला जर गोविंदबुवांना समजला तर त्याचं विष जास्त चढायचं. म्हणून कोणाला जर विंचू चावला, साप चावला तर श्री ब्रह्मचैतन्य महाराज म्हणायचे, अरे त्या गोविंदबुवाला कळू देऊ नका. कित्येक वेळी त्याला स्वतःला या गोष्टीचं वाईट वाटायचं. गोविंदबुवा श्री महाराजांकडे येऊन म्हणायचे, महाराज मी काय करू, माझ्या मनात तसं आल्या वाचून राहतच नाही. काही वेळा मी मुद्दाम करीत नाही, पण माझा इलाज चालत नाही. यावर श्री महाराज म्हणायचे, दुष्टबुद्धी हा तमोगुणाचा परिणाम आहे.
तमोगुण हा तिन्ही गुणांमध्ये जास्त जड आहे, म्हणून त्याचा परिणाम या जगात लगेच दिसून येतो. पण भगवंताच्या नामानं बुद्धी स्वच्छ करण्याची सोय माणसाच्या ठिकाणी आहे. हा तमोगुण आणि या तमोगुणाचा परिणाम जर कमी करायचा असेल तर जास्तीत जास्त नामस्मरण करावं, म्हणजे मग तमोगुणाचा प्रभाव कमी होतो आणि सत्वगुणाचा उदय होतो आणि आपली बुद्धी शुद्ध बनते. एकदा श्री ब्रह्मचैतन्य महाराज धाकट्या राम मंदिरामध्ये काही लोकांशी बोलत उभे होते. मंदिराला पायरी बसविण्यासाठी आणलेला एक चांगला लांब एक संधी दगड समोर पडलेला होता. इतक्यात हे गोविंदबुवा नावाचे गृहस्थ तिथे आले. त्यांनी तो दगड पाहिला आणि ते म्हणाले, महाराज किती छान दगड आहे. असे शब्द गोविंदबुवांच्या तोंडातून बाहेर पडले आणि लगेच आपोआप त्या दगडाला मधोमध चीर पडली आणि दगड दुभंगला. हा सगळा प्रकार पाहून आजूबाजूची सगळी मंडळी चकित झाली. श्री ब्रह्मचैतन्य महाराज ओरडले, धरा रे या गाढवाला, या गोविंदबुवाला, आत्ताच्या आत्ता या लेकाला संन्यास देऊन टाकतो, म्हणजे याचा दोष कायमचा जाईल. खरोखरीच श्री ब्रह्मचैतन्य महाराजांनी चिंतूबुवाला बोलावून आणलं, संन्यासाचं सर्व साहित्य जमा केलं आणि स्वतः गोविंदबुवाला संन्यासाची दीक्षा दिली. आश्चर्याची गोष्ट अशी की गोविंदबुवाला संन्यास दिल्यानंतर त्यांच्यामधला हा दोष आपोआप नाहीसा झाला. संन्यास या शब्दाची व्याख्याच अशी आहे, मी आणि माझे पण विसरले जयाचे अंतःकरण, या नाव संन्यास जाण धरूर धरा, असं ज्ञानेश्वरीमध्ये संन्यास धर्माची व्याख्या करताना ज्ञानेश्वर माऊलींनी सांगितले. संन्यासाच्या अंतःकरणात मी आणि माझे पण याला तिलांजली दिलेली असते. संन्यासाचं माझं असं स्वतःचं काहीच राहिलेलं नसतं. संन्यासाला सर्वत्र ईश्वराचं दर्शन घ्यावं लागतं. काम्यानाम कर्मणाम न्यासम संन्यास कवयो विदुहु अशीही संन्यासाची व्याख्या आहे. असा हा संन्यास श्री ब्रह्मचैतन्य महाराजांनी या गोविंद बुवांना दिला आणि त्यांच्यातला हा दुष्टबुद्धीचा जो काही दोष होता, दुष्ट दृष्टीचा हा जो काही दोष होता, तो दोष आपोआप नाहीसा झाला. आणि यामुळे मग लोकांना वाटणारी गोविंद बुवांची भीती नाहीशी झाली आणि त्यांचं पण कल्याण झालं. श्री ब्रह्मचैतन्य महाराज या प्रसंगी म्हणतात की गोविंद बुवांनी मनापासून नाम घेतलं असतं तर त्यांना गृहस्थाश्रमात राहून सुद्धा हे साधलं असतं, पण त्यांनी ते तसं केलं नाही, म्हणून नाईलाजानं मला हा संन्यास देण्याचा उपाय करावा लागला.
कराडला राहणारा एक तरुण गृहस्थ होता आणि श्री ब्रह्मचैतन्य महाराजांनी आपल्या घरी यावं, आपल्याला दर्शन द्यावं म्हणून त्यांनी उपवास सुरू केले. हे ब्रह्मचैतन्य महाराजांना कळल्यावर त्यांनी नापसंती व्यक्त केली आणि महाराज म्हणाले की हे लोक उगीचच अट्टहास करतात. त्या बाजूला मी ज्यावेळेला जाईल त्यावेळेला त्या मुलाच्या घरी जाण्याचं आश्वासन देऊन सध्या त्यांनी उपवास सोडून द्यावा असा श्री ब्रह्मचैतन्य महाराजांनी नीलकंठ बाबांच्या हस्ते कराडला निरोप पाठविला. निरोप त्या तरुण गृहस्थापर्यंत पोहोचला देखील, पण त्यानं उपवास चालूच ठेवला. त्याची पत्रावर पत्र यायला लागली. श्री महाराजांनी तिकडं फारसं लक्ष दिलं नाही. शेवटी एकदा त्या मुलाचे आई वडील गोंदवल्याला आले आणि ते आल्यानंतर त्यांनी महाराजांना ही हकीकत सांगितली. महाराजांनी त्यांच्या मुलाची मोठी स्तुती त्यांच्या आईवडिलाजवळ केली. त्यांच्या आईवडिलांना आपल्याजवळ ठेवून घेतलं. निघण्याबद्दल दररोज या मुलाचे आईवडील महाराजांना विचारायचे. त्यावेळेला महाराज म्हणायचे, हा हा जाऊ बरं का, आपण नक्की कराडला तुमच्या घरी जाऊ. आज उद्या आज उद्या करता करता चांगला महिना निघून गेला आणि श्री ब्रह्मचैतन्य महाराज एकदाच त्या माणसाच्या घरी गेले. त्या माणसाने महाराजांची मोठी पूजा वगैरे केली. त्यांच्यासमोर तामणामध्ये 100 रुपये, त्या काळातले 100 रुपये ठेवले आणि त्याच्यावर ते पाणी सोडलं. हे सगळं झाल्यावर तिथं जमलेल्या स्त्री पुरुषांसमोर श्री ब्रह्मचैतन्य महाराज त्याला म्हणाले, देहाच्या उपचारांना जो भुलतो तो भगवंताला अगदी विसरलेलाच असतो, पण ज्याचं अनुसंधान मजबूत असतं त्याला जगाच्या ऐश्वर्याची किंमत नसते. असं बोलून श्री ब्रह्मचैतन्य महाराजांनी त्याला उपवास करण्याचं कारण विचारलं. तेव्हा तो म्हणाला, महाराज, मी देहाला कष्ट दिले की आपण नक्की याल या दृष्टीनं मी उपवास केला. हे ऐकून महाराज हसले आणि त्याला म्हणाले, माझी गोष्ट सोडून द्या, पण देहाला कष्ट दिले म्हणजे भगवंत वश होतो हे मात्र काही खरं नाही बरं का. कारण असं जर असतं तर रस्त्यात उन्हामध्ये खडे फोडणाऱ्यांना भगवंत सगळ्यात अधिवश झाला असता. फक्त शारीरिक कष्टानं भगवंत वश होतो असं समजणं हा तुमचा गैरसमज आहे. भगवंताचं लक्ष आपल्या देहापेक्षा आपल्या मनाकडे अधिक असतं. आपल्या मनामध्ये प्रापंचिक हेतू ठेवून भगवंताच्या नावानं उपवासासारखे कितीही कष्ट केले तरी ते पाहून कदाचित आजूबाजूचे लोक फसतील, पण भगवंत फसणार नाही. तुम्ही उपवास केला ही गोष्ट मला तितकीशी आवडली नाही.
उपवास घडावा यात जी मौज आहे ती उपवास करावा यामध्ये नाही. भगवंताच्या स्मरणामध्ये इतकं तल्लीन व्हावं की आपण नेहमी त्याच्या जवळच वास करीत आहोत असं मनाला पटावं, याला म्हणतात खरा उपवास. मग त्यावेळेला देहानं अन्न खाल्लं म्हणून काय बिघडलं, पण चित्तात भगवंताचं नाम नसताना देहानं पुष्कळ उपवास केले तरी अशक्तपणाशिवाय दुसरं काही पदरात पडणार नाही. पैशाची वासना आणि लौकिकाची लालसा भगवंतापासून माणसाला दूर नेतात. त्यांच्या तावडीत आपण सापडता कामा नये. प्रपंचात वावरत असताना या दोन्ही गोष्टींचा संबंध येणारच. तो टाळता येणं कठीण आहे, पण ज्याला भगवंताचं प्रेम पाहिजे त्यानं त्यांचा गुणधर्म ओळखून त्यांना वापरावं, म्हणजे त्यांच्यापासून उत्पन्न होणारे दोष त्याला बाधणार नाहीत. श्री महाराजांचं बोलणं संपल्याबरोबर एक गरीब कुणबी त्यांच्या पाया पडला आणि म्हणाला, महाराज, 4 मुली पदरात आहेत, त्यांची लग्न व्हावीत एवढा आशीर्वाद द्यावा. श्री महाराज बोलले, अरे तू काळजी करू नकोस, ज्यानं त्यांना जन्माला घातला आहे तो त्यांच्याकडे लक्ष देतो, तू मुलगा पाहण्याची खटपट तेवढी कर, असं त्याला महाराजांनी सांगितलं. आणि आपल्यासमोर तामणामध्ये जे 100 रुपये त्या मुलानं दक्षिणा म्हणून महाराजाला दिले होते ते महाराजांनी उचलले आणि त्या गरीब कोंडब्याच्या पदरामध्ये ओतले आणि म्हणाले, यामध्ये तुझ्या 2 मुलींची लग्न सहज होऊन जातील. तो कुणबी तर महाराजांकडे पाहतच राहिला आणि अश्रुपूर्ण डोळ्यांनी त्यांनी महाराजांना धन्यवाद दिले आणि तो तिथून निघून गेला. श्री ब्रह्मचैतन्य महाराज गोंदवल्याला कराडून परत आल्यावर त्यांना त्या माणसाच्या उपवासाबद्दल आजूबाजूच्या मंडळींनी विचारलं असता महाराज म्हणाले की हे लोक वेडेच असतात, आपण कशासाठी काय करतो आहोत हेच त्यांना कळत नाही. कोणत्याही कृतीला तिच्या हेतूवरून मोल येतं. हेतू शुद्ध असून कृती एखाद्या वेळेला बरी नसली तरी भगवंताच्या घरी चालते, पण हेतू चांगला नसून कृती मात्र फार चांगली असली तरी भगवंत त्याच्यापासून दूरच राहतो. त्या माणसानं केलेला उपवास निष्काम नव्हता. तसा तो असता केवळ भगवंताचं दर्शन व्हावं म्हणून तो उपवास करीत असता तर मी त्याला साष्टांग नमस्कार घातला असता. निष्काम कर्माचं फार फार महत्व आहे. भगवंतासाठीच भगवंत हवा अशी आपली वृत्ती असायला हवी. किंबहुना नाम घेत असताना प्रत्यक्ष भगवंत समोर उभा टाकला आणि तो तुला काय पाहिजे असं विचारता झाला तर त्याला तुझं नामच मला दे असं त्याच्याजवळ मागणं मागणं याचं नाव निष्कामता आहे. कारण रूपाने व्यक्त झालेला भगवंत केव्हा तरी नाहीसा होईल, पण त्याचं नाम मात्र अखंड टिकेल आणि त्याचं नाम घेतलं की त्याला इकडे येणं जरूरच आहे. म्हणून देहाला कष्ट देण्याच्या भानगडीत न पडता भगवंतासाठीच नाम घेत असावं.
असं जर नाम भगवंताचं आपण घेत राहिलो तर त्याची कृपा झाल्याशिवाय राहणार नाही. आजच्या महाराजांच्या चरित्रातल्या या दोन्ही गोष्टी आपल्याला खूप मोठा संदेश, आपल्याला खूप मोठा उपदेश देतात. माणसाची दृष्टी वाईट होऊ नये, माणसाच्या मनात दुष्ट विचार येऊ नयेत, माणसाच्या मनात आलेल्या दुष्ट भावनांचा परिणाम तात्काळ दिसून येतो. तमोगुण हा मोठा जड गुण आहे आणि तमोगुणाला नष्ट करायचं असेल तर नामच तमोगुण नष्ट करू शकतं आणि अंतःकरणात सत्वगुणाचा उदय करू शकतं. त्याचप्रमाणे फक्त देहाला कष्ट देऊन भगवंत काही आपल्याला भेटणार नाही. भगवंत देहाचे कष्ट बघत नाही, तर भगवंत मनाची अवस्था बघतो, भगवंत भक्ताची वृत्ती बघतो. त्यामुळे भगवंताच्या जवळ जायचं असेल तर आपल्या चित्तशुद्धीशिवाय आणि आपल्या वृत्तीत सुधारणा झाल्याशिवाय आपल्याला भगवंताच्या जवळ जाता येणार नाही. साक्षात भगवंत जरी आपल्या समोर आला तर आपण त्याला नामच मागावं, कारण रूपाच्या रूपाने प्रगट झालेला सगुण साकार भगवंत केव्हा ना केव्हा आपल्यापासून दूर जाईल, पण भगवंताचं नाम मात्र कायम आपल्या जवळ राहील. आणि भगवंताचं नाम ज्याच्या जवळ आहे त्याच्याकडे भगवंताला पुन्हा पुन्हा यावं लागेल. हे इतके सगळे बोध आजच्या महाराजांच्या चरित्रातनं, त्यांच्या कथाभागातनं आपल्याला झालेले आहेत. तुम्हाला आजचे हे प्रसंग कसे वाटले ते प्रतिक्रियेमध्ये नक्की कळवा. श्री ब्रह्मचैतन्य महाराजांचं चरित्र जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचावं म्हणून तुम्ही स्वतःचा असा एखादा व्हॉट्सअप ग्रुप तयार करा, त्यात आपल्या विचाराच्या माणसांना एकत्र करा, गुरुबंधूंना, गुरुभगिनींना एकत्र करा, आपल्या नातेवाईकांना, इष्टमित्रांना एकत्र करा. आमचा हा जो फोन नंबर तुम्हाला इथे दिसतो तो फोन नंबरही त्या तुमच्या ग्रुपमध्ये घ्या, म्हणजे श्री ब्रह्मचैतन्य महाराजांच्या चरित्राच्या व्हिडिओची लिंक आम्ही त्या ग्रुपवर ते टाकू. अगदी पहिल्या भागापासून सगळ्या भागांची लिंक आम्ही त्या ग्रुपवर ते देऊत, म्हणजे श्री महाराजांचं चरित्र आपल्याला जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवता येईल. आपल्या महाराजांचं चरित्र जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचविण्यासाठी आपलं हे चॅनल जास्तीत जास्त लोकांना सबस्क्राईब करायला सांगा. तुम्हीही जर हे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर हे चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा, ऑल हा पर्याय निवडा. आपल्या महाराजांच्या चरित्राच्या सर्व भागांचं श्रवण तुम्हाला करायचं असेल तर आपल्या या गुरुकुल शिक्षा यूट्यूब चॅनलवरची श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज चरित्र या नावाची प्लेलिस्ट ओपन करा, म्हणजे पहिल्या भागापासून आजपर्यंतच्या भागाचे सगळे भाग तुम्हाला ऐकता येतील. या प्लेलिस्टची लिंक आम्ही या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे.
ती लिंक जरी ओपन केली तरी ही प्लेलिस्ट ओपन होईल. चॅनल कसं सबस्क्राईब करायचं, प्लेलिस्ट कशी ओपन करायची, व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये जाऊन प्लेलिस्टची लिंक कशी ओपन करायची, या गोष्टी जर तुम्हाला येत नसतील तर तुमच्या आजूबाजूच्या तरुण शिकल्या सवरलेल्या लोकांची थोडीशी मदत घ्या. म्हणजे ह्या गोष्टी अत्यंत सोप्या आहेत. ह्या गोष्टी तुम्हाला अगदी सहजगत्या करता येतील, फक्त कुणाचं तरी मार्गदर्शन घ्या. श्री ब्रह्मचैतन्य महाराजांच्या चरित्राचा हा उपक्रम तुम्हाला कसा वाटला, आजचे प्रसंग तुम्हाला कसे वाटले हे तुम्ही प्रतिक्रियेमध्ये लिहून पाठवा आणि तुमची प्रतिक्रिया कॉमेंट बॉक्समध्ये लिहिताना तुमचं स्वतःचं नाव लिहा, गाव लिहा, पत्ता लिहा. म्हणजे आम्हाला तेवढंच समाधान की आम्ही हे सुरू केलेलं चरित्र नेमकं कुठपर्यंत, कोणाकोणापर्यंत पोहोचलंय. तुम्हाला जर आम्हाला कोणत्या स्वरूपात मदत करायची असेल तर आमचा नंबर इथे दिलेला आहे. या नंबरवर तुम्ही गुगल पे, फोनपेद्वारे मदत पाठवू शकता. ही मदत आम्ही धार्मिक, शैक्षणिक, आध्यात्मिक कार्याकरता निश्चित उपयोगात आणू. समर्थ सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य महाराजांच्या चरित्रातला उद्याचा भाग बरोबर उद्या दुपारी 11 वाजता आपल्या या चॅनलहून प्रसारित होईल. तोपर्यंत आज झालेला भाग महाराजांच्या पायावर ते वाहूयात आणि इथेच थांबूयात. सर्वांना सप्रेम श्रीराम समर्थ. समर्थ सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. जानकी जीवन स्मरण जय जय राम. सीता कांत स्मरण जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम समर्थ.
देई मलाई तुके रघुराया. मती उपजो तुझी या गुण गाया. मती उपजो तुझी या गुण गाया. देई मलाई तुके रघुराया.